माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवले. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, महादेवाचे गाणे. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडते, चरणी ठेविते माता. हे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. चढून घाट घालून वाट आलो तुझ्या मंदिरी. चढून घाट घालून वाट आलो तुझ्या मंदिरी. भक्ती भावे पूजा केली मी शिव मंदिरी. भक्ती भावे पूजा केली मी शिव मंदिरी. तुझ बेल वाहिला श्रद्धेने माता. तुझ बेल वाहिला श्रद्धेने माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. टाळ मृदुंग घेऊन संगे केले तुझ भजन. टाळ मृदुंग घेऊन संगे केले तुझे भजन. माझे सारे तन मन देवा तुझे केले अर्पण. माझे सेवा मन देवा तुला केले अर्पण. तुझा लागला ध्यास झालो मी दास आता. तुझा लागला ध्यास झालो मी तुझा आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे केले. तुझ्या चरणी शांत बसून ध्यान तुझे केले. तुझ्या नामात रंगले देह बाण विसरले. तुझ्या नामात रंगले देह बाण विसरले. मन प्रसन्न घेरे पांघरून कृपा करी विधाता. मन प्रसन्न घेरे तारुण्य करू करी विधाता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. हात जोडिते पाया पडिते, चरणी ठेविते माता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. रे भोलेनाथा दर्शन दे मज आता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.